नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे कोबीचा हा असा एक पदार्थ की जो लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो. चला तर कसं करायचं ते पाहूया.
कोबीच्या वड्या करण्यासाठी मी मध्यम आकाराचा कोबी, कोबी मात्र ताजाच असला पाहिजे, आणि कोबी घेऊन असा लहान छिद्राच्या किसणीने किसून घ्यायचं, म्हणजे बारीक किस पडलं जातं आणि वड्या छान होतात. या पद्धतीनं सगळ्या कोबीच्या मी किसून घेते. वड्या करते वेळीच हे कोबी किसून घ्यायचं, नाहीतर त्याला जास्त पाणी सुटतं आणि उग्र वास यायला लागतो. कोबीच्या वड्या करण्यासाठी कोबी किसून घेतलंय, हे मोजून घेतल्यावर दोन वाटी झालेलं आहे. हिरवी मिरची पाच सहा आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. लसणाच्या पाकळ्या पाच सहा, आल्याचा तुकडा एक दोन इंच घ्यायचा आहे आणि त्यानंतर कढीपत्ता हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. इतर साहित्यामध्ये ज्वारीचं पीठ एक वाटी, तांदळाचं पीठ दोन चमचे आणि पाव पाव वाटी हरभरा डाळीचं पीठ घेतलंय. पण हरभरा डाळीचं पीठ मी भाजून घेतलेलं आहे. भाजून घेतल्यामुळे त्याला चव अधिक छान येते. जर आपल्याला हरभरा डाळीचं पीठ घालायचं नसेल तर थालीपीठाची भाजणी पण आपण वापरू शकतो, त्यामुळे पण बाइंडिंग छान येतं आणि चवीला पण खूप छान लागतं. इतर साहित्यामध्ये एक दोन चमचा तेल, हळद, हिंगपूड, अर्धा लिंबू घेतलेला आहे, चटपटीत चव छान येते, कोथिंबीर, सोडा एक चिमूटभर, तीळ दोन चमचे, साखर, ओवा अर्धा चमचा, धने जिरे पूड एक चमचा, चाट मसाला थोडा आणि साधं मीठ थोडं सैंधव मीठ. आपण साधं मीठ पण घालू शकतो किंवा नुसतं सैंधव मीठ पण वापरू शकता, आपल्या आवडीनुसार बदल करू शकता. एवढ्या साहित्यामध्ये आपण कोबीच्या वड्या करायच्या आहे. चला कसं करायचं ते पाहू. असं एक ॲल्युमिनियमचं भांडं घ्यायचं की ज्यामध्ये आपण छान वापरू शकतो. सगळ्या बाजूनी तेल लावायचं म्हणजे सुटायला सोपं जातं ते. आता त्यामध्ये खाली आपण तीळ घालायचं. तीळ घातल्या म्हणजे दोन्ही बाजूला तीळ असं छान वरती येतं आणि दिसायला पण वडे छान दिसतात. गॅसवरती एक कढई ठेवून त्यामध्ये एक स्टँड ठेवायचं आणि त्यामध्ये पाणी घालून उकळायला ठेवून द्यायचं आणि मग आपण ते सगळे साहित्य एकत्र करायला घ्यायचं. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, आलं, लसूण आणि कढीपत्ता घालून बारीक पेस्ट करून घ्यायची. तयार झालेली मिरचीची पेस्ट एका ताटलीत काढून घ्यायचं. त्यामध्ये कोबी, तांदळाचं पीठ, भाजून घेतलेल्या डाळीचं पीठ किंवा थालीपीठाची भाजणी, ज्वारीचं पीठ, यातलं निम्मं तीळ घालायचं, म्हणजे एक चमचा तीळ घालायचा आणि एक चमचा पण वर लावण्यासाठी ठेवायचा. चवीनुसार साखर, कोथिंबीर, धनजिरं पूड, हळद, हिंगपूड, थोडासा चाट मसाला, ओवा, ओवा हाताने रगडून टाकायचं. चवीनुसार मीठ, सैंधव मीठ, चाट मसाल्यामध्ये पण मीठ असतं त्यामुळे बघून घालायचं. आणि त्यामध्ये आधी हे मिश्रण सगळं एकत्र करायचं, हाताने पूर्ण रगडून घ्यायचं. आपण दुसरं पाणी नाही वापरायचं, जे कोबीला पाणी सुटतं त्या पाण्यामध्येच हे पीठ भिजलं पाहिजे. मिश्रण घट्ट झालं तर त्यामध्ये थोडा वेळ हे भिजत ठेवायचं असंच, म्हणजे त्याला आपोआप पाणी सुटतं, त्याला दुसरं पाणी किंवा दही किंवा काहीच घालावं लागत नाही. आपोआप थोडा वेळाने त्याला पाणी सुटायलाच लागतं कोबीपासून आणि ते मऊ होतं. आणि जर पातळ झालं असेल तर थोडंसं ज्वारीचं पीठ वाढवायचं. ह्या स्टेजला आता यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं. लिंबू थोडंसं पिळलं की चव छान येते. मिश्रण परत एकत्र करायचं छान आणि ह्यामध्ये सोडा घालायचा. आपण गॅसवरती कढईमध्ये पाणी तापवायला ठेवलेलं आहेच. हे परत मिश्रण सगळं एकत्र करायचं. सोडा घालून झाल्यानंतर सगळं मिश्रण एकत्र करायचं आणि त्यामध्ये आता आपण एक दोन चमचे तेल घालायचं. तेल घातल्यामुळं त्याला वाफवायला पण वाफवलं छान जातं आणि चव पण छान येते. आणि हे सगळं मिश्रण परत एकदा एकत्र करायचं. सोडा घातल्यानंतर जास्त वेळ नाही ठेवायचं, लगेच करायला घ्यायचं. आपण आता तयार भांड्यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं. आता हे आपल्या भांड्यामध्ये ह्या हलक्या हाताने दाब देऊन सगळीकडे समान होईल असं घालून घ्यायचं. सगळी बाजू प्लेन झाल्यावर त्यामुळे तीळ थोडंसं भुरभुरायचं, म्हणजे हे वरती आल्यावर खूप छान दिसतं तळल्यानंतर.
हलक्या हाताने दाब द्यायचा आणि हे आता आपण वाफवायला ठेवून द्यायचं. कढईतल्या पाण्याला छान उकळी आली आहे. आता त्यामध्ये हे ठेवायचं, त्यावरती झाकण ठेवायचं. दोन मिनिटं गॅस मोठा राहू दे घड्याळ लावून, आणि दोन मिनिटांनंतर गॅस एकदम बारीक करायचा आणि एकदम मंद गॅसवरती हे पंधरा ते वीस मिनिटं ह्याला वाफवून घ्यायचं. तीस ते पस्तीस मिनिटं झाले, वाफवलं गेलं का पाहू. वीस मिनिटापूर्वी मी हे काढून पाहिलेलं, पण ते अजून कच्चं होतं. एकदम स्वच्छ निघतं, त्यामुळं आपलं तयार झालेलं आहे. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं. मिश्रण आता पूर्ण थंड झालंय. आता आपण हे कट करू. आधी ह्या सगळ्या कडा सोडून घ्यायच्या, त्यानंतर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण कट करायचं. या पद्धतीनं असे कट करून झाल्यानंतर हे काढून घ्यायचं. हे आता आपण काढून घेऊ. हे बघा किती छान तयार झाले. या पद्धतीने हे सगळेच काढून घ्यायचे. आता वडे हे तयार झाले. आपण हे शॅलो फ्राय करू शकतो किंवा तळून घेऊ शकतो किंवा एखादा रस्सा करून त्यामध्ये पण घालून हे खाऊ शकतो. एकदम चवीला छान लागतात. तयार झालेले वडे थोडेसे मोठे वाटले म्हणून मी मधून हे कट करून घेतले. या आकाराचे हे तयार झाले. आता आपण शॅलो फ्राय करायला हे सोपं जाईल. आपल्याला जेवढं आत्ता खायचं आहे तितकंच ते आपण शॅलो फ्राय करून किंवा डीप फ्राय करू शकतो. राहिलेलं आपण एका एअरटाईट डब्यामध्ये घालून फ्रीजला दोन तीन दिवस आरामात टिकतं आणि जेव्हा आपल्याला खायचं असेल तेव्हा आपण ते शॅलो फ्राय किंवा तळून घेऊ शकतो.
गॅसवरती एक तवा ठेवायचा आणि तव्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. थोडं तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त असू दे, म्हणजे शॅलो फ्राय छान करता येतं. तेल थोडंसं तापू दे. तेल थोडंसं तापल्यावर गॅस बारीक करायचा, मध्यम मध्यम ठेवून त्यामध्ये हे शॅलो फ्राय करायला घालायचं.
मध्यम आचेवर हे छानसं भाजू शिजू द्यायचं त्यातलं आतलं. थोडंसं खरपूस झाल्यावर हे प्रत्येक वडी असं पालथी करायचं. सगळी बाजू छान भाजली जाते. खमंग वास येऊ लागलाय. तर गॅस किंचितसा बारीक करून हे छानसं भाजून घ्यायचं. खालची बाजू पण खरपूस झाल्यावर हे थोडेसे मोठे असल्यामुळं त्याची ती दुसरी बाजू पण अशी भाजून घ्यायची. ती बाजू पण आता छानशी भाजली गेली आहे. या पद्धतीने सगळेच बाजू छानशी भाजून घ्यायचं, म्हणजे एकदम टेस्टी वडे तयार होतात. याच पद्धतीने बाकीचे वडे करून घ्यायचे.
अशा तयार झालेल्या कोबीच्या वड्या आपण वाफाळलेला आल्याचा चहा किंवा टोमॅटो सॉस यासोबत सर्व करू शकतो. तुम्ही करून बघा आणि त्याच्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा. धन्यवाद.